नमस्कार मित्रांनो, आर्वीच्या तालुका क्रीडा स्कूल मैदानावर पंच्याहत्तरवा गणराज्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील उपविभागीय अधिकारी विश्वास सिरसाट यांनी राष्ट्रीय ध्वज चढविला. यावेळी आमदार सुमित वानखेडे, तहसीलदार हरीश काळे हे प्रमुख अतिथी होते. तर माजी आमदार दादाराव केचे, मुख्याधिकारी डॉक्टर किरण सुकलवाड, ठाणेदार यशवंत सोलसे, पत्रकार, मान्यवर तथा अधिकारीगण प्रामुख्याने उपस्थित होते.
यानंतर राज्यगीत या ठिकाणी सादर होईल.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त
सलामी परेड कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक संतोषजी चव्हाण पाहुण्यांना रिपोर्टिंग करत आहे. जात आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री विश्वास सिरसाट साहेब परेडचं निरीक्षण करतील. आजच्या परेडमध्ये सामील आहेत पोलीस पथक, होमगार्ड पथक, नगर परिषद माध्यमिक विद्यालयाचे senior N C N C C boys, senior N C C girls, N C C junior boys, Kannamwar Vidyalaya N C C girls, Kannamwar Vidyalaya N C C boys, Nagar Parishad माध्यमिक विद्यालय एस पी सी पथक. परेड कमांडर आहेत संतोष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक, प्लाटून कमांडर सतीश नंदा गवळी, पोलीस नाईक, दर्शक आहेत संजय बोकडे.
क्रमांक दोन वरती होमगार्ड पथक, प्लाटून कमांडर सतीश गोमासे, दर्शक चंद्रकांत पाटेकबाई.
त्यानंतर नगर परिषद माध्यमिक विद्यालय Arvi senior N C C boys, flag holder आहे मंथन संजय मंडवे, सी एच एम आहे रुद्र प्रदीप सातपुते, प्लाटून कमांडर आहे.
Right marker Sarthak Ravi Waghmare, left marker Angad Nilesh Nikose.
लाट नंबर तीन सामने देख.
क्रमांक पाच नगर परिषद माध्यमिक विद्यालय Arvi senior N C C girls, platoon commander Mrunali Shridhar Kalokar, right marker Naina Sukhram Meshram.
यानंतर नंबर सहा वरील पथक आहे कन्नमवार विद्यालय Arvi senior N N C C girls, platoon commander आहे नेहा नितीन काळे, दर्शक आहे अलियानाज सलीम पठाण.
क्रमांक सात कन्नमवार विद्यालय Arvi senior M C C boys platoon commander Kunal Manoj Lohia, दर्शक शेख मोईन शेख मोहसिन.
आठ नंबरवर मानवंदना देत आहे नगर परिषद माध्यमिक विद्यालय आर्वी एस पी सी पथक. फ्लॅग होल्डर आहे शेख अल्लाह शेख अकीब, प्लाटून कमांडर आहे स्वराज विजय मडावी.
क्रमांक नऊ नगर परिषद माध्यमिक विद्यालय स्काउट गाईड पथक, flag holder Arpit Mahorkar Dipansh Dongre, platoon commander Sahil Vinay Thorat, guide Divya Sanjay Kurwale.
त्यानंतर आपलं शेवटचं पथक नगर परिषद माध्यमिक विद्यालय आर्वी यांचे बँड पथक.
मित्रांनो, अशा पद्धतीने पंच्याहत्तरवा गणराज्य दिन उत्साहात साजरा झाला. अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्याकरता आमच्या Tejovalaya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.